इतिहास, भावना, उत्कटता, देशभक्ती, ॲक्शन यांचा सुरेख संगम साधत दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी chava ही अप्रतिम अशी कलाकृती सादर केली आहे. पहिल्यांदा सांगते, छत्रपती संभाजी महाराजांची ज्या क्रूर पद्धतीने औरंगजेबाने हत्या केली तो दुर्दैवी प्रसंग पाहताना अक्षरशः काळजावर दगड ठेवावा लागतो. छत्रपती संभाजी महाराजांना दिलेली प्रत्येक वेदना यात दाखवलेली आहे. या वेदनेसह आपल्याला भलं मोठं दुःख घेऊन चित्रपटगृहाबाहेर पडावं लागतं. हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या chava कादंबरीवर आधारित आहे. या सिनेमामुळे आमचा हा पराक्रमी chava आता जगभर जाऊन नव्या पिढीला लढण्याची प्रेरणा देईल हे नक्की. चित्रपटात पुढे काय होणार आहे हा इतिहास आपल्याला माहीत असला तरी हा चित्रपट तुम्हाला पहिल्या दृश्यांपासून ते शेवटपर्यंत बांधून ठेवतो. छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेला vicky kaushal याने संपूर्ण न्याय दिला आहे. किंबहुना त्याहून अधिक चांगली भूमिका दुसरा कोणी साकारू शकणार नाही इथपर्यंत त्याने या भूमिकेत जीव ओतला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे शूरत्व, राज्यकारभार करताना समोर जिजाऊ माँसाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेली शिकवण, छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्यातील स्वराज्याविषयीचे भावनिक क्षण, स्त्री सखी राज्ञी या संकल्पनेला पुरेपूर उतरलेली आणि येसुबाईंच्या भूमिकेत असलेली rashmika mandana यांनी या ऐतिहासिक कथेला आपल्या अभिनयाने भावनिक खोली आणि उंची मिळवून दिली आहे. चित्रपटात भव्य दृश्य आहेत, ज्यात रणांगणे आणि राजवाडे भव्यतेने साकारलेली आहेत. लढाईच्या देखाव्यांना सुसज्जतेने पडद्यावर आणले आहे. हे दृश्य पाहताना अंगावर रोमांच उभा राहतो. छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर लुटल्यानंतर औरंगजेब आपल्या मुकुटावरील ताज जेव्हा खाली ठेवतो तो प्रसंग जबरदस्त अप्रतिम चित्रित करण्यात आला आहे. औरंगजेबविषयी जास्त काही सांगत नाही, पण औरंगजेबाच्या भूमिकेत असलेला अक्षय खन्ना याने त्याच्या भूमिकेला संपूर्ण न्याय दिला आहे. औरंगजेबचे मौन अतिशय क्रूर पद्धतीने त्याने साकारले आहे. अक्षय खन्ना उत्कृष्ट अभिनेता असल्याचे यावरून लक्षात येते. चित्रपटात हंबीर मामा, सोयरा मातोश्री, औरंगजेबची मुलगी, कवी कलश आदींच्या भूमिका साकारणारे कलाकार देखील आपल्या अभिनयाची छाप पाडून जातात.
ए आर रहमान यांचे संगीत कथेस पूरक आहे. लढाईची दृश्य पार्श्वसंगीतामुळे खूपच प्रभावी झाली आहेत. पण चित्रपटात एकतरी अविस्मरणीय गाणे असायला हवे होते, जेणेकरून चित्रपट संपल्यानंतर ते गाणे गुणगुणता आले असते. निदान त्यामुळे तरी दुःखद शेवट विसरता आला असता. छत्रपती संभाजी महाराज हा केवळ एक चित्रपट नाही, तर तो एक भावनिक आणि ऐतिहासिक अनुभव आहे. पहिल्या दिवसाचा तिसरा शो पाहताना तो सिनेमा नाही तर साक्षात इतिहास जिवंत होत आहे असे जाणवत होते. चित्रपट सुरू झाल्यापासून vicky kaushal फक्त एक उत्तम अभिनेता वाटत नाही, तर तो छत्रपती संभाजी महाराजच भासतो. त्याची देहबोली, चेहऱ्यावरचा करारी भाव, डोळ्यातील रोष आणि रणभूमीतील स्वाभिमान, प्रत्येक क्षणी तो संभाजी महाराजांचे संपूर्ण आयुष्य आपल्यासमोर उभं करण्याचा प्रयत्न करतो. युद्धाच्या प्रसंगात तलवारीचा चमकणारा वार, सिंहासारखी गरज आणि शत्रूच्या डोळ्यात भीती निर्माण करणारी नजर, हे सगळं पाहताना अंगावर शहारा येतो. काही प्रसंग इतके प्रभावी आहे की अश्रूंना वाट करून देणं अशक्य होऊन जातं. हा फक्त सिनेमा नाही, ही एक तीव्र अनुभूती आहे. चित्रपट संपल्यानंतरही मनातून बाहेर न पडणारा अनुभव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट. या सिनेमानंतर vicky kaushal रूपात छत्रपती संभाजी महाराज दिसतील हे निश्चित. chava चित्रपट संपला आणि सगळे प्रेक्षक जड दुःखी अंतःकरणाने शांतपणे उठले. भरलेले डोळे अलगद पुसत कुठल्याशा अदृश्य धक्क्याने भारावलेले सगळेजण चित्रपटगृहातून बाहेर पडले. vicky kaushal यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अक्षरशः जगली आहे. त्यांचा अभिनय एवढा प्रभावी आहे की छत्रपती संभाजी महाराजांचे तेजस्वी बोल ऐकताना अंगावर रोमांच उभे राहतात. नकळत हाताच्या मुठी आवळल्या जातात. दात ओठ चावत आपणही त्या रणसंग्रामाचा एक हिस्सा झाल्यासारखे वाटते. vicky kaushal यांची अभिनयातील तीव्रता आणि धारदार संवादफेक मनाचा ठाव घेतात. मनात एक आर्त जिद्द निर्माण होते. गनिमी काव्याचं अचूक नियोजन, प्रत्येक युद्धतंत्र आणि रणनीती याचं उत्कृष्ट चित्रण या चित्रपटात पाहायला मिळते. प्रत्येक कलाकाराने आपापल्या भूमिकेला न्याय दिला आहे. त्यांच्या अभिनयाने आणि संवादफेकीने इतिहास साक्षात उभा राहतो. या चित्रपटाची आणखी एक खासियत म्हणजे ए आर रेहमान यांचं अद्वितीय संगीत. धडकी भरवणारं पण मनाला भिडणारं. प्रत्येक गाणं आणि पार्श्वसंगीत कथेला अधिक गडद आणि प्रभावी बनवतं.
हा चित्रपट केवळ एक ऐतिहासिक घटना उलगडत नाही, तर छत्रपती संभाजी महाराजांची विचारधारा, त्यांचा संघर्ष, त्यांचे त्याग, साऱ्या भावनांची अनुभूती करून देतो. महाराजांचा इतिहास, पराक्रम आणि महाराजांची विचारधारा यांचं भव्य दर्शन घडवणारा अनुभव. अक्षय खन्ना, संतोष जुवेकर, आशुतोष राणा यांचा अभिनय प्रभावी आहे. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथेवर असल्याने तो रेटिंगच्या पुढे आहे. याला स्टारबीर देत बसणार नाही. आपण हा चित्रपट पाहावाच, पण आपल्या मुलांना देखील हा चित्रपट आवर्जून दाखवावा, जेणेकरून पुढच्या पिढीला इतिहास नेमका काय आहे हे समजायला मदत होईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर पुढे औरंगजेबाचे काय झाले? तो मराठी मुलखातच कसा दफन झाला? रायगड पडल्यानंतर महाराणी येसुबाईंनी औरंगजेबाच्या छळछावणीत एकोणतीस वर्ष कैदेत कशी काढली असतील? महाराणी ताराबाईंनी वाढवलेले मराठा साम्राज्य, महाराणी येसुबाई आणि ताराराणी यांच्या एकत्रित शौर्याची गाथा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी पुढच्या भागात आणली पाहिजे. त्याशिवाय हा चित्रपट पूर्ण होणार नाही असे मला वाटते.